नमस्कार, मी अभय कुमार देशमुख, श्रेष्ठ Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा खास व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत ज्यांच्याकडून काही आपल्याला जी माहिती मिळणार आहे ती तरुणांसाठी महत्वाची आहे आणि जे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे त्यामधून जे लाभार्थी आहेत त्यांच्या काही शंका आहेत त्या दूर होणार आहेत. आपल्यासोबत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील आहेत.
नमस्कार.
Shreshth Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर आपल्या सोबत बोलण्याचा मागचं कारण असं आहे की आपण ज्या महामंडळाचे अध्यक्ष आहात त्या महामंडळाकडून अनेक तरुणांना रोजगार उपलब्ध होतोय, रोजगारासाठी पैसा उपलब्ध होतोय, पण यामध्ये काही त्रुटी सुद्धा जाणवत आहेत ज्या आमच्या कानापर्यंत येतात. आज आपल्याला या सगळ्या प्रक्रियेसंदर्भात आम्ही विचारणार आहोत. सुरुवातीला या महामंडळाबाबत आपण तरुणांना काय सांगाल किंवा जे उद्योजक आहेत Maratha समाजातले त्यांना काय सांगाल आणि आतापर्यंत या महामंडळामार्फत काय उद्दिष्ट आपण साध्य केलेलं आहे याबाबत माहिती मिळाली तर बरं होईल.
Maharashtra राज्य सरकार आणि देशाचे असणाऱ्या सरकारी योजनेअंतर्गत वर्षानुवर्षी काही महामंडळाचे उपक्रम फार वेगळ्या पद्धतीने राबवले जात होते, त्याच्यामध्ये सबसिडी मिळत होती. ती सबसिडी वन टाइम होती, ती सबसिडी शेवटच्या टप्प्यात होती. आणि या सबसिडीमुळे काय व्हायचं की लाभार्थी प्रत्यक्षामध्ये बँकेमधून कर्ज घ्यायचा, सबसिडी घ्यायचा आणि सबसिडी एकदा आली खात्यावर की ताबडतोब तो बँकेचं कर्ज फेडायला बंद व्हायचा. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये NPA account व्हायचे. Maratha चळवळीच्या आंदोलनानंतर तत्कालीन त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी याचं स्वरूप बदललं आणि त्यांना वाटलं की कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो, खऱ्या समाजाच्या लोकांना न्याय मिळत नाही. म्हणून त्यांनी एक चांगला निर्णय घेतला की व्यवसाय करण्याकरिता बँकेमधून कर्ज आणि बँकेमधून घेतलेल्या कर्जाचं व्याज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ दिलं जाईल. ही संपूर्ण योजना ही ऑनलाईन पद्धतीची आहे. प्रत्यक्षामध्ये जिल्हा कार्यालयाला भेटायचं नाही, प्रत्यक्षामध्ये कुठल्या चेअरमनला किंवा संचालकाला भेटायचं नाही, अधिकाऱ्यांना भेटायचं नाही, परंतु ही सगळी योजना ऑनलाईन पद्धतीनं ई सेवा केंद्र, CSC centre किंवा मग सायबरचे वेगवेगळे छोटे मोठे कॅफे असतात किंवा मग लाभार्थी स्वतः घरात बसूनही या योजनेमध्ये अर्ज करू शकतो आणि लाभ घेऊ शकतो. आज Maharashtra मध्ये आम्ही 1,38,000 Maratha उद्योजक निर्माण करण्यामध्ये यश झालेलं आहे, ज्याच्यामध्ये 11,000 कोटीचं कर्ज बँकेने दिलेलं आहे आणि साधारण 1,000 कोटीच्या पेक्षा जास्त व्याज परतावना आज आम्ही लाभार्थ्यांना दिलेला आहे.
कशा कशा पद्धतीचे उद्योगांसाठी आपल्याकडून सहकार्य केलं जातं, कोणकोणत्या उद्योगांसाठी आर्थिक सहाय्य मिळतं?
महामंडळाची ही योजना ही कुठल्याही व्यवसायाला, म्हणजे चहाची टपरी टाका, नाक्यावरती एखादा व्यवसाय सुरू करा, त्याच्यानंतर एखाद्या ठिकाणी तुम्ही डिस्ट्रीब्युटरशिप घ्या, एखाद्या ठिकाणी शेतीपूरक व्यवसाय करू शकता, तुम्ही वाहन घेऊ शकता, ट्रॅक्टर असेल, हार्वेस्टर असतील, त्याच्यानंतर टुरिस्टसाठी गाडी घेऊ शकता, टेम्पो ट्रॅव्हल्स घेऊ शकता, JCB घेऊ शकता, फोरक्लिफ्ट घेऊ शकता, तुम्ही कुठलंही वाहन, त्याचबरोबर कुठलाही व्यवसाय, महिला असतील शेतीपूरक व्यवसाय करू शकता, त्याच्यानंतर गारमेंट इंडस्ट्री, कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये ज्यामध्ये तुम्ही बँकेने कर्ज देता आणि ते कर्ज तुम्हाला फेडता आलं पाहिजे. कारण योजना ही समाजामध्ये तुम्हाला प्रवाहामध्ये आणण्यासाठी निर्माण केलेली आहे, नाही तुम्हाला कुठल्या तरी कर्जबाजारी करणारी आहे. त्याच्यामुळे कुठल्याही व्यवसायाची अट अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये नाहीये, ही वस्तुस्थिती आहे.
निश्चितपणे तरुणांना रोजगार मिळावा म्हणून आर्थिक सहाय्य या महामंडळाकडून दिलं जात आहे, पण यामध्ये काही अशा उणीवा आहेत ज्या आपल्या निदर्शनास आणणं गरजेचं आहे. ज्या वेळेला एखादा तरुण बँकेकडे जातो आपल्या महामंडळाकडून कर्ज मिळावं म्हणून, त्यावेळेला बँक त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करत नाही किंवा सहकार्य करत नाही. अशा अनेक उदाहरणं आहेत, अशा अनेक तरुणांच्या तक्रारी आहेत. ते त्यांना कारण हे मागतात. आता तो शेवटी बँकेचा जरी विषय असला तरी सुद्धा ज्याच्याकडे व्यवसाय करण्यासाठीच पैसा नाही अशांना जर तुम्ही व्याजाचा परतावा तुम्ही करणार आहात हे बँकांना माहित आहे, अनेक उदाहरणं देखील आहेत, तरी सुद्धा मग अशा तरुणाची अडवणूक का होते?
Maharashtra मध्ये बँकिंग क्षेत्रामध्ये सरकारी योजनेमध्ये ही पहिली योजना होती. त्याच्यामुळे बँकर लोकांना काय वाटायचं की बाबा आज सरकार या गोष्टीला हमी देते, परंतु कालांतराने सरकार बदललं 5 वर्षानंतर, मग काय, हा एक संभ्रम त्या बँकर्सच्या मनामध्ये आहे. राष्ट्रीयकृत बँकांकडनं कर्ज दिलं पाहिजे ही मूळ संकल्पना आहे, कारण राज्य आणि केंद्र सरकारची कुठली योजना ही राष्ट्रीयकृत बँकांकडूनच राबवली जाते. परंतु राष्ट्रीयकृत बँकांना मॉर्गेज लागतं, तर मॉर्गेज आम्ही क्रेडिट गॅरंटीच्या माध्यमातून देतो राष्ट्रीयकृत बँकांना. तरीही बँक मॅनेजर कधी कधी काय काय ब्रांचेसमध्ये हा प्रकार आम्हाला घडलेला आम्हाला कल्पना आहे. आपल्या Maharashtra मध्ये जे काही राष्ट्रीयकृत बँक आहेत ते सगळे परप्रांतीय लोक जास्त आहेत, हिंदी भाषिक आहेत, आणि ते हिंदी भाषिकांना Maharashtra ची ही स्कीम समजून येत नव्हती. परंतु आता फार मोठा बदल घडलेला आहे आणि आज बदल घडलेला असताना राष्ट्रीयकृत बँकांचं योगदान अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये वाढलेलं आहे. बँक कर्ज देते, पण काही ठिकाणी अजूनही लोकांमध्ये, बँकर्समध्ये अवेअरनेस होत नाही. आम्ही तो करण्याचा प्रयत्न करतो. दुसरी बँकिंग क्षेत्र म्हणजे कोऑपरेटिव्ह बँक. आता कोऑपरेटिव्ह बँक ही महामंडळाच्या तरुणांना कर्ज द्यायला पहिल्यांदा कोऑपरेटिव्ह बँका देत नव्हत्या. त्यांना वाटायचं की हे भारतीय जनता पक्षाच्या सरकारने योजना आणली, मग आम्ही कर्ज दिलं आणि अचानकपणे त्यांनी हात वरती केलं तर, म्हणजे समाजासाठी काम करण्यापेक्षा राजकारणामध्ये कोऑपरेटिव्ह बँकेचा पहिला मुद्दा होता. परंतु कोऑपरेटिव्ह बँकेच्या लोकांच्या लक्षात आलं ही सरकारची भूमिका, देवेंद्र फडणवीस साहेबांची भूमिका फार स्पष्ट होती आणि Maratha समाजाला व्यवसायामध्ये जोडायचा त्यांचा मुद्दा होता. हळूहळू कोऑपरेटिव्ह बँकेनेही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना योजना द्यायला लागले, पण त्यांच्याकडे काय आरबीआयच्या नियमाप्रमाणे त्यांना मॉर्गेज घेतल्याशिवाय लोन देता येत नव्हतं, कारण त्यांना क्रेडिट गॅरंटीचा कायदा लागू होत नाही. म्हणून लाभार्थी जे मॉर्गेज देऊ शकतात ते आज कोऑपरेटिव्ह बँकेकडनं कर्ज घेतात आणि जे लाभार्थी मॉर्गेज देऊ शकत नाही तर ते आमच्याशी पाठपुरावा करून राष्ट्रीयकृत बँकांकडनं कर्ज मिळवतात. ही वस्तुस्थिती आहे.
नक्की. या सर्व प्रक्रियेमध्ये अनेक गोष्टी आहेत ज्याचं अज्ञान आहे किंवा जी माहिती या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही, ज्यांना पैसा घ्यायचा आहे आपल्या महामंडळाकडून. आपल्या महामंडळाकडून अशा व्यक्तींना माहिती देण्यासाठी जिल्हा स्तरावरती काही यंत्रणा राबवण्यात येते का?
खरं म्हणजे आपली योजना ही 100% ऑनलाईन पद्धतीने आहे. मधल्या काळामध्ये आम्हाला फार मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक करणारे मंडळींचं नावं आमच्याकडे आलेली आहेत. काही ठिकाणी ई सेवा केंद्राकडनं ही LY काढण्यासाठी जिथे 10 रुपये लागत नाही, 1 रुपया लागत नाही, तिथे 10-10 हजार रुपये LY काढण्यासाठी कर्ज, LY काढण्यासाठी ते लोक मागणी करतात. व्याज परताना मिळवून देतात तर तिथं काय काय लोक 40-50 हजार किंवा टक्केवारीने करतात. आता बँकेमधून कर्ज कसं काय मिळणार तुम्हाला? कारण बँकेमध्ये जर तुम्ही कागदपत्र जर दिले नाही किंवा योग्य कागदपत्र नसेल आणि सिबिल बरोबर नसेल तर बँक कर्ज देणार नाही. पण तरीही हे जे मधले दलाल आहेत जे लोकांचं गैरसमज निर्माण करून देतात आणि ह्याच्यामुळे प्रचंड मोठा भ्रष्टाचार या ई सेवा केंद्र, CSC centre केंद्र, त्याच्याबरोबर काय प्रायव्हेट कॅफेज आहेत ते किंवा काही टॅक्स कन्सल्टंट आहेत, हेही महामंडळाच्या लाभार्थ्यांचा गैरसमज निर्माण करतात. आणि महामंडळाची जी एक चांगली प्रतिमा आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची प्रतिमा आहे, आमची प्रतिमा आहे, या प्रतिमाला डाग लागण्याचा प्रयत्न करतात. काही वेळा तर असे म्हणतात की आम्हाला महामंडळाच्या अधिकाऱ्यांना पैसे द्यावे लागतात. खरं म्हणजे ही वस्तुस्थिती खोटी आहे. सामान्य लाभार्थ्यांनी योजना समजून घेतली पाहिजे आणि CSC सेंटरवरती राज्य सरकार आणि कलेक्टरांचा त्याच्यावरती कंट्रोल राहिला पाहिजे, नाहीतर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लाभार्थ्यांचा गैरसमज आणि मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार हा निर्माण होऊ शकतो.
आपण थोड्या वेळापूर्वी उल्लेख जो केला, पैसे घेतले जातात LY काढण्यासाठी, थोडं आपण आजच मला वाटतं डिपार्टमेंटकडे एक तक्रार स्वतः येऊन दिलेली आहे. कशा प्रकारचा फ्रॉड होतोय तो, नेमकी कोणती युक्ती वापरली जाते, टॅक्स वापरले जाते, जरा थोडंसं त्याबद्दल पण अवेअरनेस झाला.
काय आहे की आमच्या प्रवासामध्ये खूप लोक भेटतात आणि आमच्या चळवळीची लोकच आहेत, आमचे फोटो काढतात, ते स्वतःच एक टीम तयार केलेली आहे आणि आम्ही महामंडळाच्या लाभार्थ्यांना वेळेवर तुम्हाला व्याज परताना मिळवून देतो. आज मला काही 2-3 दिवसापूर्वी लक्षात आलं की Karad मध्ये एक असं सेंटर आहे की ज्या सेंटरमधून टक्केवारी घेतली जाते की 5% तुम्हाला दर महिन्याला वेळेवर व्याज परतावा मिळेल, आमची अधिकाऱ्यांच्या बरोबर संपर्क आहे, सेटिंग आहे, तुमचा व्याज परतावा बरोबर तुम्हाला दिला जाईल. आणि अशा प्रकारचं सांगून तुम्ही 45,000 रुपये मागताय, म्हणजे तुम्ही किती मोठा लाभार्थ्यांचं लूट केलेली आहे. आणि तो लाभार्थी सामान्य असतो, त्याला त्याचं ज्ञान नसतं, तो पण घाबरून लगेच 4 पैसे काढून देतो, पण ते 4 पैसे द्यावेत ना, 40-40 45 हजार, काय काय ठिकाणी लाख लाख रुपये घेतात तुम्ही लाभार्थ्यांकडनं. म्हणजे किती दुर्दैव आहे की अजान असणाऱ्या ज्याला कल्पना नाही त्याचा तुम्ही किती मिसयूज करताय. आम्ही सरकारकडे अपेक्षा करतो की यांच्यावरती कारवाई व्हावी.
नक्की मुख्यमंत्र्यांकडे, गृहमंत्र्यांकडे याबाबत काय आपण मागणी करणार आहात का? कारण की अनेक तरुणांना रोजगारासाठी पैसा उपलब्ध करून देतात आपण, पण एक वेगळी टीम जी आहे या प्रवाहात आली आणि ती फ्रॉड करते, तर आपल्याकडून काही मागणी राहणार आहे का या संदर्भात?
बघा, फ्रॉड हा 3-4 प्रकार आहेत. एक तर तुमच्या सोशल मीडियावरती पण अशा पोस्ट येतात की आम्ही 2 तासात कर्ज मिळवून देतो. व्हॉट्सअपवरती काही फोटोग्राफ वडिलांचा टाकला जातो, कधी माझा टाकला जातो, कधी एकनाथ शिंदेचा टाकला जातो, आणि तो त्या ठिकाणी तुम्ही व्हॉट्सअपला फिरवता, त्यात एक मोबाईल नंबर असतो, त्या मोबाईलवरती त्याचं ऑफिस पण नसतं, तिथे फ्रॉड केला जातो. सायबर फ्रॉड म्हणतो आम्ही, आणि हे आम्ही वेळोवेळी विभागाला आम्ही देत आलेलो आहे, पोलीस डिपार्टमेंटला, पण त्यांच्यावर कारवाई होत नाही. आता आम्ही उद्या साहेबांना भेटणार आहे, फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे, गृहमंत्र्यांना भेटणार आहे, कारण हे जे पुरावे जे माझ्याकडे आले त्याच्यामध्ये पूर्णपणे ऑडिओ क्लिप व्यवस्थित आहे की ज्याच्यामध्ये ती महिला, एक महिला आहे जी लाभार्थ्यांना सांगते, लाभार्थी त्या महिलेला सांगतो की मी ढेबेवाडीचा आहे, जिंतीचा आहे, माझे वडील नरेंद्र अण्णासाहेब पाटलांना भेटणार आहे, हे सांगून देखील पण ती महिला पैशाची मागणी करते. याचा अर्थ कुठेतरी काहीतरी काळंबेरं आहे. म्हणजे लाभार्थ्याला असं वाटेल की याच्यामध्ये नरेंद्र पाटील गुंतलाय का, महामंडळाचे मुख्य कार्यालयातील लोक गुंतलेत का, का जिल्ह्याचे समन्वयक गुंतलेत का? आणि म्हणून मी ACP साहेबांना, अमोलजी ठाकूर साहेबांना भेटलो, DYSP साहेबांना, हे म्हणलं चौकशी करा, आमच्या कार्यालयातील लोक जर यांना व्याज परतावा मिळवून देण्यासाठी काही स्पेशल काहीतरी करत असतील तर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्यांना आम्ही नोकरीतून काढून टाकू. जर आमच्या जिल्हा DCOचे काही अधिकारी याच्यात गुंतले असतील त्यांच्याही कारवाई झाली पाहिजे. आणि जर ती खोटं बोलत असेल तर ती कुणा कुणाला खोटं बोलून पैसे काढत असेल तर त्यांच्यावरती, त्यांच्या टीमवरती कारवाई झाली पाहिजे.
पण आपल्याला अशी शक्यता वाटते का की असं काही घडत असेल आपल्या महामंडळातल्या काही अधिकाऱ्यांकडून, कार्यकर्त्या? कारण की मागील काही दिवसांमध्ये बऱ्याच वेळेला आपल्याला याबाबत प्रश्न सुद्धा विचारण्यात आलेले आहेत. महामंडळातीलच काही अधिकारी आहेत दिरंगाई करतायत, समजा त्यांचे ते क्लेम आहेत ते क्लेम पुढे करण्यासाठी वेळ लावतायत, म्हणजे काही वेळेला सर्व्हर डाऊनचा विषय येऊ शकतो, नाकारता येत नाहीये, पण अधिकारी काही चालढकलपणा करतायत का, तिथं काही असं आहे का? कारण आपण स्पष्ट वक्ते आहात, सरकारमध्ये आहात म्हणून आपण गोड बोलताय असं आम्ही आजपर्यंत बघितलेलं नाहीये की माझं महामंडळ आहे तर तिथं असणाऱ्या सगळ्यांना चूक असलं तरी गप बसावं असं आपलं कधी नसतं. पण असं का होतंय की जर क्लेम करतायत तर त्याला अप्रुव्हल मिळत नाही, हे असं का घडत आलेलं?
काय होतं, प्रत्येक शासकीय किंवा निमशासकीय संस्थेमध्ये अशा प्रवृत्तीची लोक असतात की ज्यांना स्वतःचा वेस्टेज इंटरेस्ट पाहिजे असतो की ठीक आहे, मला माझ्या पगारात भागत नाही तर मग मला कुठल्या तरी चुकीच्या मार्गाने पैसे कसे कमवता येतील, म्हणजे काही लाभार्थ्यांचे मुद्दामून व्याज परतावा लवकर न देणं किंवा मग तांत्रिक बाबी काढणं आणि मग कुठेतरी एजंट बरोबर संगनमत करणं, अशी लोक असणार पण.
बरोबर.
आणि मी मागच्या काही महिन्यापासून बारकाईने या सगळ्या प्रक्रियेमध्ये लक्ष ठेवून आहे. जे आमचे मुख्य कार्यालयाचे आहेत, आम्ही अपेक्षा करतो की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याची एक बैठक करायला हवी आणि काही गोष्टी आहेत ते मला मुख्यमंत्र्यांनाच सांगायचंय, कारण मी वारंवार आमच्या एमडीला सांगितलं, एमडीच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं की का व्याज परतावा उशिरा होतोय, याच्या मागचं कोण घटक आहे, त्यांच्यावर कारवाई करा. परंतु आजपर्यंत मुख्य कार्यालयाचे जे कोणी व्याज परतावा देणारी टीम आहे यांच्यावरती कुणाचंही नियंत्रण नाही. दुर्भाग्याने एमडीचं पण नियंत्रण नाही. माझ्याकडे मर्यादा आहेत, मी व्याज परतावा देऊ शकत नाही, कारण माझ्याकडे ते अधिकार नाही आहेत पैसे देण्याचा, त्याला OTP लागतो, बरेचसे काही टेक्निकल गोष्टी आहेत. त्याच्यामुळे कधी कधी असंही वाटतं की याच्यामध्ये फार मोठं रॅकेट असू शकतं की मुद्दामून दिरंगाई करायची, जेणेकरून एजंटचं महत्व वाढेल आणि लाभार्थी एजंटकडे जाईल आणि एजंटकडनं काही कार्यालयातल्या असणाऱ्या लोकांकडनं चार पैसे त्यांना वेस्टेज इंटरेस्टनी मिळतील, अशा प्रकारचं होऊ शकतं. मी नाकारत नाही, परंतु हे चौकशीचा भाग आहे, त्याकरिता मुख्यमंत्र्यांनी आमची गोष्ट ऐकली पाहिजे. आम्हाला पण काही अशी माहिती मिळालेली आहे, ती आम्हाला मुख्यमंत्र्यांच्या सर्वांसमोर सांगायचं आहे. कारण किती जरी मुख्यमंत्री म्हटले की आम्ही ई सेवा केंद्र, ई गव्हर्नन्सकडे जात असताना पण आज मूळच्या लाभार्थ्यांना मिळत नाही, जे दुर्भाग्य आहे.
अजून एक त्या संदर्भातच मला प्रश्न विचारायचा आहे. आर्थिक नियोजन जे आहे ते आपल्याला व्यवस्थित होतंय का, किंवा सरकारकडून जो आर्थिक बेनिफिट किंवा आर्थिक सहाय्य जे व्हायला पाहिजे ते वेळेत होतंय का? त्यामुळे तर दिरंगाई नाही ना?
नाही, एक चांगली गोष्ट आहे की ही योजना आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असताना याला स्वरूपात आणली, त्यावेळेला पैशाला काही कमतरता मिळाली नाही, दिली गेली नाही. फक्त उद्धव ठाकरेंच्या कालखंडामध्ये आम्हाला पैसे वेळेवर मिळाले नाहीत आणि मी पण तिथं संचालक नव्हतो, कारण आमचं संचालक मंडळ त्यांनी बरखास्त केलं होतं. कालांतराने परत एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, त्यावेळेलाही मला पैशाला कधी कमतरता मिळाली नाही. आजही फडणवीस साहेबांकडनं कमतरता नाहीये. किंबहुना आमचे जे डॉक्टर राजगोपाल देवरा साहेब आहेत, आमचे प्रधान सचिव आहेत प्लॅनिंगचे, ते दरवेळेस माझ्याशी चर्चेला असतात आणि पैशाबद्दल ते कधीच कमतरता होत देत नाही. आमच्याकडे पैसे ठेवायची पण पद्धत नाही, म्हणजे पैसे कुठेतरी आम्हाला कुठल्या तरी बँकेला पार करायची पण परिस्थिती नाही. आले पैसे की आम्ही त्याचं नियोजन करतो आणि वाटायला सुरुवात करतो. फक्त टेक्निकल आहे की कुणाला वाटले जातात कुठल्या लाभार्थ्याला वाटले जातात, कोणाला फर्स्ट प्रेफरन्स दिला जातो, हाच एक संशोधनाचा भाग आहे.
अच्छा. अजून एक मला या संदर्भात असा प्रश्न विचारायचा आहे, मध्यंतरी सीसी अकाउंट जे आहे, ज्या सीसी मधून ज्यांना कर्ज मिळालेलं आहे, अशा तरुणांना पण काही अडचणी निर्माण झालेल्या होत्या, नक्की तो काय प्रकार होता आणि तो जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झालाय का?
आपल्या योजनेमध्ये टर्म लोन आणि सीसी लोन आहे. सीसी लोनचा अर्थ काय असतो की ज्याचं एक्झिस्टिंग मध्ये व्यवसाय सुरू आहे त्याला या योजनेअंतर्गत लाभ मिळावा अशी आम्ही संकल्पना केली होती. परंतु सीसी मध्ये पण गडबड काय होते की कधी कधी बँक व्यवस्थितपणे त्याला स्टेटमेंट देत नाही, त्याला सीसी लोन दरवर्षी रिन्यू करावं लागतं, तो ते रिन्यू करत नाही. त्याची केस जर होल्डवरती गेली तर ती का होल्डवरती गेली, तिची सुटली पाहिजे, ही कधी कधी लाभार्थी पाहत नाही आणि तो सरसकट कुठल्या तरी प्लॅटफॉर्मला जाऊन महामंडळाच्या असणाऱ्या लोकांच्या बद्दल तक्रारी करतो. एकतर तुम्हाला अपुरी माहिती आहे, उलट मला तर असं वाटतं की सीसी लोन ही पद्धत बंद करावी. याचं कारण असं आहे की ही योजना नवीन व्यवसायामध्ये तरुणांसाठी आहे, म्हणजे ज्यांचा व्यवसाय सुरू आहे, जे ऑलरेडी वेल सेटल्ड आहे त्यांच्यासाठी योजनेचा लाभ द्यायची काही गरज नाही. पण जे नवीन आहेत, जे शेतकरी आहेत, महिला आहेत, तरुण वर्ग आहे, ह्याला व्यवसाय सुरू करण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये एक बळ द्यायचे, ताकद द्यायची. त्याच्यामुळे भविष्यामध्ये कुठेतरी निर्णय घ्यायची वेळ येईल. पण आता सीसीचा प्रकार हा मिटलेला आहे, काही प्रॉब्लेम नाही, चालू आहे.
तो बंद झाले का?
आम्ही सीसी योजना चालू ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये कुठेही आहे, पण त्याच्यामध्ये लाभार्थी कधी कधी मिसयूज करतो, मूळ व्यवसायाला पैसे वापरत नाही, वेगळ्या कामासाठी पैसे वापरतो.
हा, फक्त त्याचा
त्याच्यामुळे भविष्यात सीसी लोन जर बंद केलं, योजना जर बंद केली आणि मूळ नवीन व्यवसायाला ताकद देण्यासाठी जर योजना चांगल्या पद्धतीने राबवण्यात आली तर मला वाटतं जास्त फायदा होईल.
आता या दरम्यान किती तरुणांनी नवीन व्यवसाय सुरू केला? वेल सेटल आहेत तो भाग वेगळा, पण नवीन ज्याच्याकडे नोकरी नाहीये, व्यवसाय नाहीये.
आम्ही काय माहितीये का, आम्ही असं सीसी लोनचे विगतवारी केलेली नाही, परंतु आजच्या घडीला पूर्ण Maharashtra मध्ये 1,38,000 तरुण आज व्यवसायाच्या निमित्ताने महामंडळाशी जोडले गेलेले आहेत, ज्याच्याकडे 11,000 कोटीचं कर्ज वाटप झालेलं आहे आणि महामंडळ 1,000 कोटीच्या वरती त्यांना व्याज परतावा दिलेला आहे आणि भविष्यामध्ये हे अजूनच वाढत चाललेलं आहे.
बर.
आता महिलांचंही या योजनेमध्ये खूप प्रभाव वाढायला लागलेला आहे. खूप महिलांचे काही नवीन नवीन व्यवसायाच्या योजना त्यांनी काढलेल्या आहेत, त्याच्यामुळे महिलांचंही आता योगदान या योजना, आणि ते स्वतः व्यवसाय करतात, असं नाही की महिलांच्या नावाखाली पुरुष योजनेचा लाभ घेतात असं नाही, महिलांच्या नावावरती व्यवसाय आहेत, त्या स्वतः व्यवसाय करतात, वेळेवर कर्ज घेतात, वेळेवर कर्ज फेडतात, बँकेचे हप्ते त्यांना वेळेवर मिळतात, महामंडळातून व्याज मिळतात. महिलांचा महामंडळामध्ये आता सहभाग हा वाढत आहे, ही वस्तुस्थिती आहे.
याला काय वयोमर्यादा आहे कर्ज घेण्याला? काय नियमावली आहे आपल्याकडे की एवढ्या वयापर्यंतच आपण कर्ज घेऊ शकतो?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना आम्ही त्यात बदल केला आणि आता आम्ही सरसकट 60 वय करून टाकलेले.
60 वर्षापर्यंत आपण.
60 पुरुषांसाठी 60 केले आणि स्त्रियांसाठी 60 केलेले आहे.
अच्छा, 60 वर्षापर्यंत. ठीक आहे. आर्थिक विकास महामंडळाबद्दल माहिती घेतलेली. आता जरा आपण ज्या चळवळीतून मोठे झालेला आहात, आपले वडील सुद्धा त्या चळवळीमध्ये आहात, त्या चळवळीबाबत आणि आता आपल्याच भागातले काही लोक Mumbai मध्ये आहेत, आपण सुद्धा इकडूनच तिथे आहात, माथाडी कामगारांबद्दल मी विचारणार आहे. एक आरोप सातत्याने केला जातो की नव्या Mumbai मध्ये परप्रांतीय माथाडी आलेत. आपण मागे काही दिवसांपूर्वी यावरती मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार असल्याचं बोललेलं होतं, त्यामध्ये काय अपडेट?
काय झाले, आमच्याकडे बाजारपेठांमध्ये मूळची संकल्पना माथाडी कामगारांची कशी होती की Mumbai मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोदी होती, पूर्ण भारताचा माल Mumbai मध्ये यायचा आणि Mumbai मार्केटमधून तो डिस्ट्रीब्यूट व्हायचा. त्याच्यामुळे गोदीचा माल खाली करणं, त्या गोदीच्या मालाला खाली करताना चढ उतार करणं, गोडाऊन्समध्ये चढ उतार करणं, हा मूळचा माथाडी कामगार होता. कालांतराने सरकारची योजना बदलली, सरकारने हे APMC market सगळं नवी Mumbai ला स्थलांतर केलं. टप्प्याटप्प्यामध्ये आमचा कामगार भोर असेल, जावली असेल, Satara, सांगली, नगर, काही ठिकाणी सोलापूरची लोक, ही लोक माथाडीची यायची, कामं करायची, सगळी मराठी भाषिक होती. टप्प्याटप्प्यामध्ये काय झालं की मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये फार मोठी घुसखोरी झाली आणि बांगलादेशी असणाऱ्या नागरिकांचा याच्यामध्ये भर पडला. आज आमचा फ्रूट मार्केटमध्ये बांगलादेशी लोक खूप आहेत आणि वारंवार आम्ही हे प्रशासनाला सांगतोय, बाजार समितीला, की बाबा तुमच्याकडे जो कामगार काम करतो ह्याच्याकडे कायद्याप्रमाणे तुम्ही लायसन्स दिलं पाहिजे. लायसन्स देत नाही, गेटवरती तपासणी केली जात नाही आणि या घुसखोरांची संख्या एवढी वाढायला लागलेली आहे की जसं भारताला बांगलादेशी असणाऱ्या नागरिकांकडनं जसा धोका आहे तसा माथाडी कामगारांना पण याचा धोका आहे. पण ना कामगार माथाडी बोर्ड याच्यामध्ये लक्ष घालतंय, ना बाजार समिती लक्ष घालतंय. पोलीस स्टेशनला तक्रार दिली तर तात्पुरती कारवाई होते. त्याच्या पलीकडे जे व्यापारी आहेत, जे नॉन मराठी आहेत, हे पण बांगलादेशीचे लोक गरीब आहेत, कमी मजुरीच्या दरामध्ये मिळतात म्हणून त्यांचं शोषण करतायत. म्हणजे कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. उद्या आम्ही मारामारी करायला लागलो तर आमच्यावर गुन्हे दाखल कराल. पण जे व्यापारी परप्रांतीय परदेशातले बांगलादेशी लोकांचा वापर करतात त्या व्यापाऱ्यांची कारवाई झाली का? कधीच झाली नाही. आज पोलीस जाते, माणसाला पकडते, नोंद करते, त्यांना डिपोर्ट करते. पण जे व्यापारी या बांगलादेशी लोकांना आपल्या गोडाऊनमध्ये झोपायला जागा देतात, जे लोक या बांगलादेशी लोकांचा वापर शोषण करतात, त्यांच्याकडनं कमी मजुरीमध्ये काम करतात, त्यांच्या गोडाऊनमध्ये झोपायला देतात, त्यांना तिथे काम, त्या व्यापाऱ्यांच्यावरती कारवाई झाली का? नाही झाली. त्यांच्यावर कारवाई कोण करणार? बाजार समिती का कारवाई करत नाही? पैसे खाते बाजार समिती, संचालक मंडळ त्याला जबाबदार आहात. मूळ व्यापारी पण त्याच्यामध्ये जबाबदार आहे, ज्याच्या नावावरती तो गोडाऊन नोंदीत आहे, ज्याचा मालकी गोडाऊन त्याचा आहे, तो भाड्याने देतो आणि हे चुकीची कामं होतात. त्यामुळे सरकारने, कामगार विभागाने ज्यात काम केलं पाहिजे ते दुर्भाग्याने होत नाही.
खरं तर तुम्ही जो आता मुद्दा उपस्थित केलाय बांगलादेशी वर्कर आहेत वगैरे, पण हा सरळ सरळ देशाच्या सुरक्षेचा पण प्रश्न होतोय. तुम्ही उल्लेख केला त्या पद्धतीने जर या ठिकाणचे व्यापारी बांगलादेशींकडून काम करून घेत असतील, त्यांना आसरा देत असतील, तर सरकार यामध्ये गांभीर्यानं पाहत नाहीये.
खरं म्हणजे भारतातल्या नागरिकांना हे कळलं पाहिजे की बांगलादेशच्या असणाऱ्या लोकांनी भारतातल्या असणाऱ्या हिंदू धर्मातल्या नागरिकांना तिकडे मारून टाकले आणि कुठल्याही कायद्याप्रमाणे दुसऱ्या देशातला नागरिक भारतामध्ये येऊन व्यवसाय करू शकत असेल तर त्याला परवानगी असतात, काहीतरी त्याच्यामध्ये महत्व असतं. पण बांगलादेशचे नागरिकांचं हा भारतामध्ये घुसखोरी करून अशा प्रकारे त्यांचं दैनंदिन जीवन किंवा पैसे कमवण्याचे जे साधन आहे ते चुकीचे आहे. आता याच्यावरती ज्या वेळेला पोलीस पकडते त्यावेळेला तू कुणाकडे काम करत होतास, त्या व्यापाऱ्याला कारवाई करते का? नाही करत. तुम्ही व्यापाऱ्याला, आज समजा Karad मध्ये तुमची लोक पकडली गेली, 10 बांगलादेशी पकडली गेली, चला बांगलादेशी कुणाकडे राहत होती, कुणाकडे काम करत होती, कसे त्यांना 4 पैसे मिळत होते, आम्ही त्या लोकांच्यावर कारवाई केली का पोलीस स्टेशननी? कधीच करणार नाही. अरे तुम्ही त्यांच्यावर काय करता? तुम्ही मूळ जे आश्रय देता, म्हणजे मिलिटंटला, आतंकवाद्यांना जे आश्रय देतात त्यांच्यावर कारवाई होते का? नाही होत. आतंकवादी कसे येतात, कुणाच्या घरी थांबतात, कुठे जेवतात? म्हणून बांगलादेशी जे नागरिक जे राहतात बेकायदेशीर त्यांच्यावरती कारवाई करत असताना जे ज्यांच्या घरात राहतात त्यांनाही कायदेशीर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
खरं तर या गंभीर मुद्द्यावरती चर्चा होणं गरजेचं आहे. पुढचा आपला या ह्याच्यावरती स्टँड काय असेल या संपूर्ण घटनांवरती प्रकरणात?
काय होतं, एकटा माणूस परिवर्तन करू शकत नाही, परंतु एकटा माणूस सातत्याने बोलून लोकांपर्यंत जागृती करण्याचं काम मी करतोय. महामंडळ चांगलं झालं पाहिजे, लाभार्थ्यांना लाभ मिळाला पाहिजे, व्याज परतावा वेळेवरती मिळाला पाहिजे, भ्रष्टाचार होऊ नये असे माझं जरी इच्छा असली तरी प्रशासनाची फार मोठी जबाबदारी असते.
बरोबर.
आणि आपण जर बघितलं की प्रशासनाला ज्याला पहिल्या वर्षोवर्षी भ्रष्टाचार करायची सवय आहे तिथं महामंडळातून 4 पैसे मिळतच नाही, मग अधिकारी कामच नाही करत. आमच्या महामंडळामध्ये 99% काम सगळं ऑनलाईन पद्धतीने होतं, भ्रष्टाचारच नाहीये. मग अधिकारी काय करायचं? दिरंगाई करायची. मग दिरंगाई केली की भ्रष्टाचार निर्माण होतो. प्रयत्न करतोय मुख्यमंत्री आमचे नेत्यांचे दिलेल्या आदेशाप्रमाणे फडणवीस साहेब दर ज्या ज्या प्लॅटफॉर्मला जातात त्या त्यावेळेला भ्रष्टाचार होऊ नये, लोकांना, सामान्य लोकांना पैसे मिळाले पाहिजेत, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, पण त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जी यंत्रणा आहेत ती तर योग्य पाहिजेत. आणि जर ती यंत्रणा योग्य नसेल तर आपण किती जरी बोललो तरी ते इम्प्लिमेंट कसं होणार? तशी माझी कळकळीची विनंती आहे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आणि माझे नेते म्हणून की साहेब, तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला. इतकं याच्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत की आम्ही अधिकाऱ्यांना सांगून थकलो आणि आता खिल्ली उडवायचंच राहिलंय. त्याच्यामुळे आमचा कुठेतरी अपमान होऊ नये आणि लाभार्थ्यांचा कुठेतरी गैरफायदा होऊ नये म्हणून तुम्ही पुढाकार घ्या आणि हे सगळी गोष्टी मार्गीच लावा.
निश्चितपणे आम्हाला महामंडळ असो की माथाडी कामगार चळवळ असो, याबद्दल आपण जी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. खरं तर वेगवेगळ्या विषयांवरती आपण वेगवेगळ्या व्यक्तींना भेटतोय, त्यांच्याकडून माहिती घेतोय. यापुढे आपण नवीन एका भागामध्ये वेगळ्या व्यक्तीशी भेटणार आहोत, चर्चा करणार आहोत. पाहत राहा Shreshth Maharashtra.